नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. गुरुवार एक ऑगस्ट सकाळचे उजनी अपडेट. भीमा खोरे धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावर कमी अधिक प्रमाणात पावसाची हजेरी कायम. धरण सांडव्यामधून सोडले जाणारे पाणी देखील पावसाच्या प्रमाणानुसार व धरणात येणाऱ्या पाण्याचा विचार करून वारंवार कमी जास्त केले जात आहे. उजनीत मागील दोन दिवस झाले पाणी पातळीत होणारी वाढ मंदावली होती, परंतु बुधवार सायंकाळपासून पुन्हा पाणी पातळीत होणाऱ्या वाढीने वेग घेतला. पुणे जिल्ह्यातील उजनीच्या वरील धरणामधून सोडले जाणारे पाणी वाढविण्यात आल्याने उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक बुधवार एकतीस जुलै सायंकाळी सहाच्या तुलनेत आज गुरुवार एक ऑगस्ट सकाळी सहा वाजता तेरा हजार चारशे अकरा क्युसेकने वाढली. गुरुवार एक ऑगस्ट सकाळच्या उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी चारशे चौऱ्याण्णव पॉईंट सातशे मीटर, एकूण पाणीसाठा दोन हजार सहाशे सहासष्ट पॉईंट सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर म्हणजेच चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टी एम सी, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा आठशे त्रेसष्ट पॉईंट शहाण्णव दशलक्ष घनमीटर म्हणजेच तीस पॉईंट एक्कावन्न टी एम सी असून धरण टक्केवारी छप्पन्न पॉईंट चौऱ्याण्णव टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात चाळीस हजार दोनशे एकोणनव्वद क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे.